नमस्कार मैत्रिणींनो, मी रुपाली. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. तर आज मी समर स्पेशल अशी ड्रिंकची रेसिपी दाखवणार आहे. सत्तूचं प्रीमिक्स पण दाखवणार आहे आणि त्यापासून ड्रिंक कसं बनावं ते पण दाखवणार आहे. तर चला बघूया साहित्य. हे मी 200 ग्रॅम पिवळे फुटाणे घेतलेले आहे, सालपटवाले. ते आपले ते पिवळसर येतात ते पण चालतील, ते काय मला भेटले नाही बाजारामध्ये, त्यामुळे मी हे फुटाणे आणलेले आहे. आणि आता आपण याचे पूर्ण साल काढून घेणार आहोत व्यवस्थित. आपण हे फुटाणे सगळे सोलून घेतलेले आहे मैत्रिणींनो व्यवस्थित. आता आपल्याला हे भाजून घ्यायचे. गॅसवर कढाई ठेवलेली आहे मी, त्यात आपण हे फुटाणे टाकून घेऊ आणि लालसर आपल्याला भाजून घ्यायचे फुटाणे. आपले फुटाणे छान भाजून झालेले आहेत. आता मी ते एका वाटीत काढून घेते. प्रीमिक्ससाठी हे 2 चमचे मी जिरं घेतलेलं आहे, 7 काळी मिरी घेतलेली आहे आणि 3 लाल मिरच्या घेतलेल्या आहे कोरड्या. पुदिन्याचे मी थोडेसे पानं घेतलेले आहे फ्लेवरसाठी. आपल्याला काळी मिरी, जिरं आणि मिरच्या ह्या आपल्याला भाजून घ्यायच्या आहे व्यवस्थित. आपलं जिरं आणि मिरच्या आणि हे छान भाजलं गेलं आहे. आता आपण ते वाटीत काढून घेऊ परत. याच्यातच काढायचं आहे आपल्याला. पुदिन्याचे पानं आपण फ्लेवरसाठी घेतलेले आहे, ते आपल्याला थोडेसे याच्यात भाजून घ्यायचे आहे कढाईत. पुदिना भाजून झालेला आहे आपला, तो पण आपण यात काढून घेऊया. हे थोडा वेळ आपल्याला गारू घ्यायचं आहे सगळं मिश्रण. हे आपलं मटेरियल थोडं गार झालेलं आहे, त्यात आपण चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत. आणि तुम्ही याच्यात काळं पण मीठ वापरू शकतात, मी साधंच मीठ वापरलेलं आहे. आणि हे मिश्रण आपण आता बारीक करून घेणार आहोत. छान एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची आपल्याला. हे बघा, अशी एकदम बारीक अशी पावडर करून घ्यायची आपल्याला. हे वाटीत काढून घेते मी. असं एअर टाईट कंटेनरमध्ये आपल्याला हे प्रीमिक्स असं भरून ठेवायचं आहे. 2 ते 3 महिने हे टिकतं. तर आणि जेव्हा आपल्याला लागेल तेव्हा आपण ड्रिंक करून पिऊ शकतो. त्यामुळे असं व्यवस्थित कंटेनरमध्ये भरून ठेवायचं आहे आपल्याला. मला आता ड्रिंक करून दाखवणार आहे याचं. मी 3 चमचे सत्तूचं प्रीमिक्स घेत आहे. मी 2 ग्लास पाणी टाकलेलं आहे यात, गार पाणी. मी हे 2 ग्लास करत आहे, त्यासाठी मी 3 चमचे प्रीमिक्स घेतलेलं आहे. आणि आपल्याला चांगलं असं व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे, एकजीव करायचं आहे. एक कांदा टाकला आहे मी चिरून बारीक आणि कोथिंबीर थोडीशी, व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. तर आपलं हे सत्तूचं समर ड्रिंक तयार झालेलं आहे. अर्धा लिंबू पिळून घेणार आहे मी.
व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आणि आपलं सत्तूचं प्रीमिक्स ड्रिंक तयार झालेलं आहे. तर नक्की ट्राय करा या उन्हाळ्यात हे ड्रिंक. माझे व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक्स करा, कमेंट करा. धन्यवाद.